आपण पाहत आहात Adarsh Bharat 24 News.
Dnyanganga सांस्कृतिक लोककला महिला संस्था तसेच जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा व ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था शाखा कळमेश्वर तालुक्यातील लोककलावंत यांच्या संयुक्त विद्यमाने लोककलावंतांच्या भव्य मेळावा व सत्कार सोहळा रविवार 5 ऑक्टोबरला KTM hall कळमेश्वर येथे मोठ्या थाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार होते. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते लोककलावंत तसेच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मेळाव्यात सत्कारमूर्ती संस्थेचे सचिव तसेच राजर्षी शाहू महाराज वयोवृद्ध कलाकार मानधन समिती सदस्य जिल्हा परिषद नागपूरच्या सौ निशाताई खडसे तसेच राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलाकार मानधन समिती सदस्य आनंदराव खडसे, ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला समिती संस्थांचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबाराव दुपारे यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजीव पोद्दार यांनी मेळाव्यास मार्गदर्शन करताना म्हणाले की, लोककलावंतांना न्याय व हक्क अधिकार तसेच लोककलावंतांच्या मागण्या न्याय मिळवून देण्यासाठी मी सदैव लोककलावंतांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि 100 कलावंत लाभार्थ्यांऐवजी 300 कलावंत लाभार्थी मंजुरी मिळविण्यासाठी मी सदैव प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाला नागपूर जिल्ह्यातील 175 मंडळांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. भजन, कीर्तन, भारूड, खडीगंमत, नाटक, गायन अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची कलाकारांनी आपापली कला सादर केली. या कलाकारांना शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन सर्व कलाकारांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी दिलीप धोटे, प्रमोद हत्ती, प्रतीक कोल्हे, धनराज देवके तसेच महाराष्ट्र महिला अध्यक्ष पुष्पाताई निंबोळकर, विदर्भ अध्यक्ष सविता महल्ले, नागपूर जिल्हाध्यक्ष सुनीता भोयर, कळमेश्वर महिला अध्यक्ष प्रीती बिंड, कामठी तालुका अध्यक्ष प्रीती वानखेडे, प्रमिला वानखेडे, माला डब, पूर्णा वानखेडे, नरखेड तालुकाध्यक्ष अरुणा मुळेकर, पारशिवनी तालुका अध्यक्ष वंदना मेश्राम, भिवापूर तालुका अध्यक्ष बेबी खारकर, गंगा भोयर, मंगला हरणे, पुष्पा गावंडे, हिंगणा तालुका अध्यक्ष चित्राताई सयाने, पत्रकार परवीना डागळे, संजय खांडेकर, नंदकिशोर पाटील, कळमेश्वर तालुका अध्यक्ष मनोहर धनगरे, संघटक पुरुषोत्तम कुंभे आदी शेकडोच्या संख्येने कलाकारांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहरजी धनगरे यांनी केले तर आभार गंगाधर नागपुरे यांनी मानले. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणेश, सावनेर, नागपूर. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.